समाजासाठी आपण प्रत्येकानं या ठिकाणी उभा राहायचं आहे. दुसरी गोष्ट, अनेक आता मी गेल्या 2 दिवसापासून आंतरवाली सराटीला होतो, अनेक जणांच्या शंका कुशंका वेगवेगळ्या आहे. एक जण म्हणतो मुंबईहून परत यायलाच नाही पाहिजे होतो. अरे मित्रांनो, अध्यादेश आला होता, कुठल्याही अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करायचं असेल तर त्या ठिकाणी तो अध्यादेश सभागृहात मांडावा लागतो, सभागृहात मंजूर करून घ्यावा लागतो आणि नंतरच त्याचं त्या ठिकाणी कायद्यात रूपांतर होतो. आपली मागणी बरोबर आहे, एका दिवसात तर कायदा होणार नाही, पण जर मुख्यमंत्र्यांना आपल्या आराध्य दैवत शिवछत्रपतीची शपथ घेऊन सांगितलं होतं की मराठ्याला मी आरक्षणापासून वंचित ठेवणार नाही, परंतु त्या ठिकाणी ते शब्दाला किती जागले किती नाही जागले हे आपल्याला येणारा काळच सांगत. फक्त माझी शासनाला विनंती एवढी आहे की तुम्ही 14 तारखेचे अधिवेशन आता 21 तारखेपर्यंत नेऊन घातलं, कृपया मराठा समाजाचा अंत पाहू नका, लवकरात लवकर ते अधिवेशन घेऊन सगळ्या सोयऱ्या शब्दाला त्या ठिकाणी कायद्यात मंजुरी द्या आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्या. जर हे आरक्षण नाही मिळालं तर 100% मराठा समाजातील लोकांनी त्या ठिकाणी रोडवरती येणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, अनेक जण म्हणतात की या ठिकाणी आपल्याला लोकशाही मार्गाने आरक्षण मिळत नाही, परंतु लोकशाही मार्गाने आपलं आंदोलन 7 महिन्यापासून चालू आहे, म्हणूनच ते टिकून आहे. जर काळकोळीचा आदेश आंतरवाली सराटीतून आला असता तर मित्रांनो आपलं आंदोलन आतापर्यंत चिरडून निघालं असतं आणि आपले कित्येक नवतरुण मुलं हे नोकऱ्यापासून वंचित राहिले असते. म्हणून मनोज दादा जरांगे यांचा एकच आदेश आहे की कुणीही कुठलाही कायदा हातात घ्यायचा नाही, लोकशाही मार्गाने आपल्याला आंदोलन करायचं आहे आणि तेच आंदोलन आपण सगळेजण या ठिकाणी चालू ठेवू आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचा प्रयत्न करू. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय शिवराय.